नमस्कार मित्रांनो, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आणि आज बघा आम्ही चाललोय आमच्या शेतात. तर आज मी व्हिडिओ एक वेगळ्या विषयावर असा बनवतोय की आमची आता भात शेती पूर्ण तयार झालेली आहे बघा. आणि आजूबाजूला कुणाचीच शेती नसल्यामुळे तिथे काय झालं आहे, डुक्कर म्हणजे वन्य प्राणी जे आहेत त्यांनी पूर्ण शेताची वाट लावली आहे. तर आता आम्ही शेतीच्या संपूर्ण गोल म्हणजे सभोवती साड्या बांधतोय. त्याच्यासाठी बघा हे ठोंबे बिंबे आम्ही घेतले डोकीवर. तर कशा प्रकारे साड्या लावतोय ते आपण बघूया. तर मंडळी तुम्ही बघताय ही आमची गुरं आहेत आणि आम्ही आज त्यांना सोडलेली नाही, तर त्यांना आता गवत घालून आम्ही इथे ठेवणार आहे. तर त्यांना आम्ही आता बघा थोडं गवत घालतो.
मी साड्या काढ नाही थोडीच नाही बाकी आम्ही काम असते बांधून ठेवतो. संध्याकाळी सोडू जरा मग दुपारच्या नंतर.
ये
दुपारचं म्हटले जरा राहून दे.
तर मंडळी हे बघा, हे मी गाठोडा काढलाय ना, हे गाठोडा आहे, याच्यात साड्या बांधलेल्या आहेत आत. गेल्या वर्षी ज्या आम्ही शेतासाठी ज्या साड्या लावल्या होत्या त्या याच्यात बांधून ठेवल्या होत्या, तर त्याच साड्या आता परत नेऊन या वर्षी बांधायच्या आहेत शेताला पूर्ण. हे बघा या साड्या आहेत. ह्या साड्या जर पूर्ण शेताला बांधल्या ना गोल, तर त्याच्यात मग आत डुकर वगैरे जे इतर प्राणी आहेत ते येत नाहीत, असा आमचा अनुभव आहे कित्येक वर्षाचा. म्हणून आम्ही या वर्षी पण शेताला अशा गोल साड्या बांधणार आहेत. तर म्हणजे बघताय तुम्ही हे सगळं घेऊन आम्ही आता चाललोय बघा. आणि आम्ही जाणार होतो फक्त आम्हीच, पण तर हातभाराला पण एक बघा घेतलाय माणूस, साड्या लावण्यात एक्सपर्ट आहे माणूस. तर बघूया आपण आता नंतर गेल्याच्या नंतर कसं होत आहे काम.
तर मंडळी तुम्ही बघताय आम्ही आलोय आमच्या शेतात. तर हे बघा, हे आमचं पूर्ण त्या बांधापासून शेत आहे, ते वरती दुसऱ्याच्या शेताच्या साड्या लावलेल्या आहेत तिथपर्यंत आमचं शेत आहे. तर या पूर्ण सभोवती आम्हाला अशा साड्या बांधायच्या आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघताय हे लगेचच्या शेतकऱ्याने बघा कसा केलाय आपल्या शेताला पूर्ण हे अशा प्रकारे साड्या आणि ठोंबे लावून बघा कसा केलाय पॅक. आता याच्यात डुकरं जात नाहीत. तर आता आमची बघा ही शेताची आमची हद्द आहे इथपासून, तर आम्हाला सुद्धा आता इथपासून ठोंबा घालून हे अशा प्रकारे पूर्ण गोल करायचं आहे. तर आता आम्ही पण आता सुरुवात करतोय बघा.
ते का ते?
असंच घ्यायला लागेल.
म्हटलं नको.
आता व्हायचा वरचा अर्धा तोडून घेतलं तरी झालं.
पुरा नको घेऊया, हे आला तो एवढा तोडला नाही का
म्हणजे तर आम्ही कसलं झाडं पण घेतलेलं होतं त्या.
जबरी आहे की. हे बघताय तुम्ही, हे बघा हे असे ठोंबे काट्या तोडून ठोंबा तयार करून मग तो घालायला लागतो.
झालं.
दगड टाकून जरा
ह्यानं खचतो मी.
खचून घेतल्यावर हलत नाही, मग तो ठोंबा व्यवस्थित राहतो. तर मित्रांनो बघा तुम्ही किती जवळजवळ ठोंबे, एक 4-4 फुटाच्या अंतरावर ठोंबा घालायला लागतोय, नाहीतर मग ती वाऱ्याने साडी हलवून खाली पडून गेली ना मग काय उपयोग नाही तिचा. मित्रांनो आम्हाला काट्या कमी पडतायत बघा, तर आम्ही परत जंगलातून आता हे परत अशा काट्या काढतोय, त्याशिवाय काम पण आमचं आता चालणारच नाही.
याला एवढा बास ना. तर मित्रांनो, नुसती शेती केली म्हणजे होत नाही बघा. हे वन्य प्राण्यापासून शेती वाचवणं आहे ना, हे आता खूप कठीण झालेलं आहे. खूप मेहनत करायला लागते त्याच्यासाठी. जंगलात आणले ठोंबे बघा. कुठे जाय माहिती आहे व्हिडिओ आहे तो.
मोठा ठेवला होता का काय?
तिकडे घे जरा, पुढे काहीतरी कापताय बघ. जरा बघत आहे मग इथे मोठा ठोंबा लागणार आहे. माझी कसा मी जर.
का म्हणता मी ऍक्टर होणार.
तर म्हणजे बघा, आता आम्ही हे ठोंबे घेतलेत मारून, हे बघा. आणि आता या सीमेपासून म्हणजे या हद्दीपासून आता आमचं खाली शेत आहे. तर आता इथपासून आम्ही आता ही साड्या बांधतोय बघा.
तिकडनं घ्यावा.
डायरेक्ट हा गोल घ्या. गेला तिकडे बाहेर.
धागा किती दिवसात चालू
खाली पण बांधून घ्या.
तुम्ही गेलेलो मग का तुम्ही घाबरणार ना, हे तर जाणार नाही वाटतं.
हे बघा मित्रांनो, ही दोन्ही टोकं अशी बांधून घ्यायची व्यवस्थित,
बघूया
धागा शिकवून जाणार नाही.
कुठे बांधून घेत नाही.
जेणेकरून बाहेरून येणारे जे प्राणी आहेत, डुक्कर म्हणा किंवा इतर वन्य प्राणी, हे आज जाऊ नयेत म्हणून हे बघा, हे पूर्ण अशा साड्या वगैरे
आता
काय टाकलं
बांधून घ्याव्या लागतात अशा, तेव्हा कुठे शेती होते.
त्या खालीच घे.
कठीण झालंय मित्रांनो शेतीसुद्धा आता वाचवणं.
कठीण झालंय, कठीण.
का बाबा म्हणतात कसं केलं नाही
बांधलेली माहिती आहे ना.
शिकव ना असा जरा, ती शेता केलीस म्हणजे झाली.
तुम्ही शेतकरी
शिकव शेतकरी पण तुम्ही कुबांड्यावाले शेतकरी तुम्ही. <laughs> आम्ही शेतकरी असले तरी असं बरोबर जमणार आहे. म्हणजे बघा, सांध्यावर साडी अशी जोडून घेतोय, टाका घालून घेतोय बघा एक
वरती आम्हाला एक दिवस लागला ना गो.
दिवसानं. हे खाली टाका टाका म्हणजे हे होईल. आणि इथे ठोंबे असे की चालतंय.
धागा भरपूर फुकट घालवला नाही.
बांध फिरत म्हणजे काय, धागा ह्या करतो,
आम्ही असं नाही घेत.
धागा जेवढ्याच तेवढा ठेवा.
आता जेवढेच तेवढाच घेऊ. ही खालनं अशी बसवून व्यवस्थित घ्यायचं हवी, दगडी ठेवायच्या.
दगडी ठेवायचं
मारणार आहे, हात लवकर मारणार बघा, आताच करतो म्हणतो.
हे बघा मित्रांनो, हे असं काम सगळं करायला लागतंय बघा. असं जरा मध्ये मध्ये एक एक टाका टाकून
ह्याच घाल म्हणता न आयता राहून दे, इथे दगड ठेवावे, ह्याची तर मध्ये घाल जरा.
खाली एक घालायला लागणार आहे, नाहीतर हे असं राहिला की ह्याच्यातनं जाणार जनावर आतमध्ये. ह्याच्याबरोबर असं फिट केलं ना की व्यवस्थित होतं. मग
त्याच्यावर फायदा झाला.
कडक आहे.
ते भारी
हे बघा, हे असं राहणार मग व्यवस्थित. आणि हे आहे ना खालचा भाग नंतर दगडी ठेवून फिट करायचा आहे.
इथे घ्या.
तुम्ही बघताय आता एवढं काम केल्याच्या नंतर हे किती काम एका बाजूचं झालंय तर बघा, हे अशा प्रकारे बघा आम्ही साड्या एका बाजूने साड्या सगळ्या अशा बसवून घेतल्या आहेत. आणि तुम्ही बघताय हे खालून बघा साडी वरती होऊ नये ना आणि आतमध्ये जनावरं जावत नाहीयेत म्हणून खालूनही असे दगड ठेवतोय आम्ही. हे बघा, हे असे दगड ठेवलेत आणि कशा व्यवस्थित साड्या बघा बसवून घेतलेल्या आहेत की कुठूनही कोणी आत जाऊ नये. असे एकदम पद्धतशीर बघा पुढपर्यंत एकदम कशा व्यवस्थित साड्या घेतल्यात लावून आम्ही. तर एक भाग आमचा इकडून झाला, एका भागाचं काम मंडळी झालेलं आहे पूर्ण. तर आम्हाला एक बाजू फक्त आता बंद करायची. मित्रांनो आमची एक बाजू आता झाली आहे बघा, साड्या लावून पूर्ण पॅक केले. आणि आता बघा तुम्ही ही इकडची बाजू बघा, आता या बाजूची एक बाजू आहे बघा त्या बांधापर्यंत. तर आता आम्ही पहिल्यांदा ठोंबे मारून घेणार ह्या अशा पद्धतीनं. हे बघा, हे ठोंबे येतात लवकर, खड्डा तयार होतो. हे बघा नरम आहे. आणि नंतर साड्या बांधणाऱ्या की आमचं इथलं काम बऱ्यापैकी होणार आहे. हा बघा, हा ठोंबा इथे जास्त काय करावं नाही लागत, जोरान असा टाईट झालेला आहे. असं एक 10-10 फुटावर मारणार.
परत नाही तर घर पण जातो.
एक त्याच्यातला एक ठोंबा घे आधी, हा एक तू दे आधी.
टाकलं नाही ना.
ठोंबा खाली या. चल इथे हा एक ठोंबा. त्याच्यातला दे, मागच्यातला एक.
नको बारका झाला.
दोन दे दोन,
एक मोठा एक बारका असं झाला. आहे तो मध्ये झाला.
एक द्या. हे बघा आमच्या आता ठोंब्यासाठी खड्डे सगळे मारून झालेले आहेत. आता ठोंबे लावल्याच्या नंतर जसे आपण तिकडे साड्या पॅक केल्या होत्या तशा या बाजून पण साड्या आता आम्ही पॅक करणार. मंडळी बघा या बाजूचे पण ठोंबे मारून झालेत, कुठपर्यंत ठोंबे मारलेले आहेत. आणि तिकडून बघा साड्या लावतायत माणसं आमची, आणि आम्ही पण आता त्यांना मदत करायला जातोय तिकडून. कारण खालच्या बाजूला बघा चार केवढी वाढले, पडभात शेतीत चार केवढी वाढलेली आहे ना, त्याच्यामुळे आता मदत केल्याशिवाय होणार पण नाही काम. सावकाशी जाशील खाली बांधायच्या, दगडावर दगड केला. म्हणजे बघा काम करायला वेळ लागताय, एवढे एका बाजूचे ठोंबे घालून पण एकच साडी बांधून झाले दोन माणसांची. बघा जरा बेकार काम आहे. हे बघा चार, बघा भयानक चार.
मग ते एक थांबा.
मंडळ आभारी. पारे घे आण जरा. मित्रांनो बघा या बाजूने कसं कंपाऊंड आलाय, एकदम प्लेन आणि जबरदस्त लेवलमध्ये आलाय बघा कुंपण. हे बघा आता पुढपर्यंत तसंच आता काम चालणार आहे. हे बघा जुन्या साड्या, वापरलेल्या साड्या टाकण्याऐवजी कसं शेतीसाठी कुंपणासाठी जुगाड केलाय बघा.
तिथे तिथे झाला ह्या बाजूला.
झाली. मित्रांनो तुम्ही बघताय आता आम्ही शेवटची साडी बांधायला घेतली बघा. भात शेतीच्या कंपाऊंडची शेवटची साडी. पाठीमागे बघा तिकडे पाठी कसं झालंय ते, एकदम व्यवस्थित झालंय बघा कंपाऊंड. आणि आता आम्ही शेवटची साडी बांधली की कंपाऊंड पूर्ण होणार आहे आमचं बांधून. तर मित्रांनो बघा आमची शेवटची साडी सुद्धा बांधून झालेली आहे. आणि आता बघा तुम्ही संपूर्ण आमचं जे भातशेत आहे ते कशा प्रकारे कंपाऊंड तयार झालंय ते बघा. एक सुंदर प्रकारे साड्या बांधून झालेल्या आहेत बघा. तर मंडळी तुम्ही आता बघितलात आम्ही कशा प्रकारे जुन्या साड्या ज्या टाकाऊ होत्या त्या वापरून असं चांगल्या प्रकारे कंपाऊंड बनवला. तर तुमच्याकडे सुद्धा थोडीफार शेती असेल आणि अशा जर साड्या असतील जुन्या वापरून झालेल्या तर अशा पद्धतीने कंपाऊंड बनवा. तर हे असं कंपाऊंड बनवल्यानंतर वन्य प्राणी, डुकर वगैरे यांचा खूप त्रास कमी होतो असा आम्हाला अनुभव आलेला आहे. तर करा तुम्ही सुद्धा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.